नाही, मी आता शांत बसणार नाही. मला तिकीट पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत चालतात का फिरवतात, हा?
खूप खाली घे, खूप खाली.
फॉर्म भरून घेतात, याचे फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्यांना बनवायचं असतं. मग त्यांच्या बायकांना, कार्यकर्त्यांना का तुम्ही अ, अ, आंदोलनावर? अठरा केसेस आहे माझ्यावर. अठरा केसेस असल्यावर सुद्धा त्या बाईला तिकीट दिलं. पंधरा दिवसापूर्वी होते म्हणून तिचा प्रचार होतो आणि म्हणतात वरून नाव आलं.
ए
पक्षाला माहिती का ती बाई?
भाजप कार्यालयात गोंधळ, तिकिटासाठी आक्रमक भूमिका. तिकीट वाटपावरून छत्रपती संभाजीनगरमधील भाजप कार्यालयात गोंधळ झाला. कुठल्याही परिस्थितीत मला तिकीट पाहिजे, अशी आक्रमक भूमिका घेत त्यांनी आता शांत न बसण्याचा इशारा दिला. अठरा वर्षांची निष्ठा असूनही तिकीट नाकारल्याने संताप. भाजपच्या पदाधिकारी दिव्या उल्हास मराठे यांनी गेल्या अठरा वर्षांच्या पक्षातील कामाचा दाखला देत तिकीट नाकारल्यामुळे तीव्र संताप व्यक्त केला. इतकी वर्षे शांत बसले, आता नाही, असा ठाम इशारा त्यांनी दिला. आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, नेमकं काय घडलंय.
नाही, मी आता शांत बसणार नाही. मला तिकीट पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत मला तिकीट. गुपचूप बोलून त्यांना बी फॉर्म दिले जातात. ही कोणती पद्धत आहे वागायची?
काय
हे योग्य
पण ते कुठ-
झालं तुमचं?
नाही.
नाही नाही, एक मिनिट.
कुठल्या कुठल्या प्रभागात?
मी दिव्या उल्हास मराठे, गेल्या अठरा वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे आणि हे त्यांनी ओपन मधून मी तिकीट मागितलं घेतलं होतं.
ए, थांब ना जरा. हा.
एका छोट्या कार्यकर्ता, ती का मंत्र्याची बायको होती का याची बायको होती तसा विषय नाहीये.
मागे.
एकदम छोट्या कार्यकर्त्याच्या बायकोला त्यांनी आणून उभं केलं माझ्या समोर आणि बी फॉर्म दिला गेला. ही योग्य पद्धत नाहीये, ही पद्धत नाहीये.
अ थांब ना चल. हा.
मी आता शांत बसणार नाही.
कोणता प्रभाग आहे ताई?
माझा वीस क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक वीस.
कु- कुठला कुठला एरिया तो?
आलाय तुम्ही?
मी इथे सावे साहेबांना बोलायला आलेली.
चला हा.
मॅडम, तुम्ही काम करू नका. का तुम्ही चालतात का फिरवतात, हा?
खूप खाली घे, खूप खाली.
फॉर्म भरून घेतात, याचे फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्याच्या राख्या जमा करण्यासाठी आधार राख्या जमा केल्या मी. हे पद्धत योग्य नाहीये. मला या- मी किती वर्ष शांत बसणार? अठरा वर्ष झाले मला काम करून.
ए, त्यांना भेटायला
आता एकोणीस केसेस आहेत माझ्यावर.
जिरे सर, ओ जिरे सर.
ए, अजून एबी फॉर्म दिलाच नाही ना?
मी आली, दिला गेला ना, दिला गेला, माहिती झालं म्हणून मी आली इथे.
कुठं दिला?
दिले त्यांनी, बोलून दिले, चोरून दिले फॉर्म.
छत्रपती संभाजीनगर भाजप कार्यालयात असा गोंधळ बघायला भेटला. ह्या व्हिडिओबद्दल आपलं मत काय कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.